10 सुटला आणि 10 मध्ये 3 गाड्या, त्यातली एक गाडी बाद झाली आणि दोनच गाड्यामध्ये लढत चालू आहे. कोण होतोय सेमीला पात्र? त्यातली दुसरी गाडी बाद झाली, एकटाच पळतोय.
सुंदर अशी लढत चालू आहे. 3 गाड्या पळत होत्या, 2 गाड्या बाद झाल्या आणि एकच गाडी पळते सुंदर आणि रुद्राची.
हा सांगवीकर आपल्या बैलांची नावं सांगून जा.
अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व. गड क्रमांक 10चा निकाल, 10चा निकाल आहे. तास क्रमांक 4 मधून धावलेली गाडी श्री महालक्ष्मी रचना श्री सोमेश्वर रचना पैलवान स्वप्नील राजे दीपक सेठ साखरे मुरुम बारामती या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेता बैलगाडी मालकाचं त्यावर बसलेल्या प्रशांतचं हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी गाडी पाहिली. श्री महालक्ष्मी रचना श्री सोमेश्वर रचना पैलवान स्वप्नील राजे दीपक सेठ साखरे मुरुम बारामती शिरसाटवाडीकरांचा डावीला पाला सुंदर आणि उजवीला पाला चैतन्य चव्हाण बुलढाणा पप्पू सेठ अलगुडे भोर राजगड यांचा या ठिकाणी रुद्रा. सुंदर गाडी पळली, प्रशांत गाडी सेमीला पात्र.